तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan Mhatre YouTube channel ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आमच्या आईमाऊलीचा सोहळा आहे आणि मंदिराची ओपनिंग आहे ना, पालखी निघणार आहे. मग जायचं आपल्याला मंदिरात पाय पडायला. चला मग जाऊ, मित्र तर येतात आपले, मित्रांसोबत जायचं आहे आपल्याला. चला मग जाऊ आपण तिथे मंदिरात. मित्रांनो, तुम्हाला समजला माईकचा आवाज येतो ना? चला मग जायचंच आहे आपल्याला, जाऊ आपण मस्त पाया पडून घेऊ. आता मला तर वाटतं चला मित्रांनो, आता मी घेतला माझ्या गरीब मित्रांना आणि चाललो आता मंदिरात पाया पडायला. चला बघा, भिकारी ह्यो भिकारी बोलतोय. तर ह्यो बघा कसा चालतंय. Once more, once more, once more भाई, वन्स मोर. हे बघा सॉक्स असं घातलं ना बाईनी सॉक्स, तिच्या येणं डायरेक्ट सॉक्स घालून चालले. क बोलशील बायला, मी नाही इथे सॉक्स नाही घातले. चला मग काहीच जाऊ मंदिरात आता आपण पाया पडायला. चालू भाई ना, हर्षद भाई बघा कसा बसलाय. माझा तर आयफोन आहे ना, तेवढा झूम नाही होणार. राव लागले पायावर, <laughs> दुकान लागला बाबा बाबा. निश्चित लावून. तर गाईज चला मग आपल्याला जायचं आहे आता मंदिरात. आता ते रस्ता बंद वाटतं, रस्ता बंद आहे, रस्ता बंद आहे रे. इथून पडदा लावलेला ना गाईज, हो वाटतं रस्ता बंद आहे. तर तिकडूनच आपल्याला बघायला लागेल, पडद्याच्या खालच्या गोष्टी जाऊ आपण असं ना. चला मग जाऊ गाईज. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आमच्या आईमाऊलीचं मंदिर आहे. तर गाईज तसाच मंदिराकडे पोचलो ना, बसलेली होमाला सर्वजण. अशा प्रकारे मंदिर आहे आमच्या आईमाऊलीचा. पाया पडायला तर जमणार नाही गाईज, लांबूनच पाया पडायला लागेल. हा मित्रांनो, कसा आईमाऊलीला सजवले. मित्र, आता तर पालखी बी सजवीत घेतलेली आहे बघा, अशा प्रकारे पालखी सजवीत घेतली बाई बी आहे. तर गाई जो कल्प्यादा
कोण तू? कोण तू?
ना यो बघ, यो मोन्या आता आपला. चला मग जाऊ गाई, आता आपल्याला जायचा. तीर्थ शेटने घेतलेली पालखी बघा कशी.
आपला काटा असतं बघू शकता तुम्ही. सगळा गावाला कसं जमलं ना बादशाह. यश भाई बघा कसं.
सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तू ब्लॉगर आलेला यो बा निशिकांत भाई काही इतकं बोला ना आता. नाचाला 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 जावायला लागलच. अरे यो बघा आमचा मित्तू भाई, मित्तू भाई. कसा काही आमची भाची बघा, भाची प्रिशा. ममता, ममता दी बघा, ममता दी रागावले. ममता दी निसती नाचत बेचत काही नाही. हे बघा आपलं बाई. तर गाईज, दादाचा बघा.
चार बांगड्या, चार बांगड्या.
चार बांगड्या बघा दादाच्या, चार बांगड्या. भेंडी काम 25 केलं ना दादानी डायरेक्ट. हेच केले, पाण्याची सोय केले भाई. पाणी तरी पिऊ दे. पाणी बघा कसा पितं पाणी भाई. बोला गावदेवी माते की, दुर्गा माते की. बजाव रे बजाव, बजाव ना दादा, दादा बजाव पटापट. विद्याना आपला भाई यो आपला कबड्डी मॅन आहे यो. कुस्त्या कुस्त्या खेळतो भाई, कुस्त्या.
आपला अर्जुन भैया का, भावेश पवार, भावेश पवार. चला मग काय आता जाऊ आपण आस्ते आस्ते जरा चालता चालता चाल मारू. आपला खलिदा का खलिदा बाईकिंगचा मालक आहे. काय जो ब्लॉगर आहे, ब्लॉगर ब्लॉगर यो बा ब्लॉगर. आता मोबाईल काय ना भाई. यो अमित शेठ बघा, अमित शेठ. तर काय जो आपला बॉडी बिल्डर आहे का दादा जिगरदा, जिगरदा नाव ऐकल्यात माहित आहे ना, लगेच जिगर जिगर होतं भाई, बरोबर का नाही दादा? चला मग काय आता आपण जाऊ नाचाला. आणि बघा पॅन्टीन कसा हात टाकल्यात. ए ए ए पॅन्टीन हात टाकते का रे स्टार विनीत भाई. तर काय फाउंडेशन लावायची गरजच नाही, कारण की आपण बघा काय तो होम पेटवलेला आहे. आता तो होमाची सुरुवात चालू आहे. होम पेटवले. बघा स्माइल कशी देते दादा, लास्ट झाला.
आतमध्ये विधी चाललेला आहे, कृपया कोणी येऊ नका.
यो बघा यो ए जाऊ नका रे, 500 रुपये दंड. हेच लक्ष लगेच बसली बघा सगळीच्या सगळी बाई जेवायला का बोलाचा. तिकडं बी जेवण मोकाट झाली बाई, जेवायला बसल्या म्हणजे सगळी जण.
ना आली तर होळीच्या सणाला गो, आली तर होळीच्या सणाला, ना आली तर होळीच्या सणाला गो, आली तर होळीच्या सणाला.
जायला दादाने गाड्याला पोरला बाईचा बोल. वन्स मोर आई जाऊ फुटला वाटत. डिस्प्ले गाईज, डिस्प्ले डायरेक्ट दाखव ना एक, हे दाखव ना. यो बघ गाईज, बॅटरी दाखव ना. हे बघ याची बॅटरी डायरेक्ट. <laughs> यो बघ घराच्या येऊन चालला बाई. अरे टेक्नॉलॉजी या. यो बाई लढायला लागला बघा गाईज, गाड्याला पोरला म्हणू याचा. लढते का नक्की तू? यो आता मोहित भाई बघा डिस्प्ले करतोय, दाखव रे डिस्प्ले. टेक्नॉलॉजी या. ए तुला नेतो जा. हे थांब मोबाईल आपटशील.
तर गाईज, डिस्प्ले बघा, डिस्प्ले.
नाही नाही, नवीन खरेदी, नवीन खरेदी, हे नवीन
पण किती?
एक तू खोल, एक मी खोलतो.
टाटा टाटा घेतला ना, टाटात के टाटात. बघा आरसा, आरसा मोबाईल, आरसा मोबाईल. हेमंत भगत रांजणोली हरवलेले बघा. कुठे चालले? काय चालले आम्हाला? ठीक आहे ना, मित्राला विसरले. गाव इथं भजन चालू होतं आणि कीर्तन. आता वाजवायला आले हो. नाही अरे चुकलो, जाऊ दे चल. आई माऊलीचा उदो उदो. अरे दादा जना. तर गाईज, आता केवळ वाईट टाकल्याने वाजवतं गाणी. त्यांचा गाणे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. ला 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 सांगा तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये. बघा कसं वाजवत भाई. चल चल, बंद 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 बंद. चल आता तिकडे वाजवायला चल आपण. तर गाईज, चला मग आपल्याला जायचा. हे काय जायचं आपल्याला? मंदिराकडे जायचं आहे. काय आपल्या इथं कीर्तन बघायला जायचं. चला मग गाईज जाव ना आता, म्हणजे चालूच असेल, मी जरा लेट झालो म्हणून सॉरी. चला मग आपण जाऊ. यो बघा चला पप्प्या जेवायला आले. चला मग गाईज जाऊ. यो गोलदा आपला ना तो मंथन दा तो येतो दा. चला मग जाऊ आता मंदिराकडे. आताशी ना काम 25 केले डायरेक्ट. चला मग जाऊ आता मंदिराकडे, बघू काय वातावरण आहे. पब्लिक तर खूप खूप असेल.
कीर्तन कपाला आले.
कीर्तन आता मला जाते खपाला आल्यावर कपलावा. चला मग जा, ये बोलते कपलावा. चला मग काही जाऊ आता आपण कीर्तन बघायला. ऑर्केस्ट्रा आहे आपण नाचाचा सुरुवात
आणि वस्तू रूपे आणि इथे मदत म्हणून देणगीदारांची नावे पवन रामसिंगानी संपूर्ण लादी यांच्या स्मरणार्थ
ते काही चालू नाही झाला. हेमंत भाई रांजणोली हरवलेले. ह्यो लपतं बघा कसं लपतं, लपतं भाई लपतं. तर गाईज हे बघा. विनीत भगत, हेमंत भगत, धीरज ठाकरे.
श्री किसन भगत
14, सॉरी.
ठब्बो ठब्बो.
टब्बो तुला बघा ना ग.
बघू दाखर.
ये रे इकडे.
यो गाईज बघू शकता ठब्बो.
याले मार का होती, मी चाललोय.
नाही, यो हंटर. यो आमचा हंटर. नाही.
गाईज, दादासा बसलेले ना ऑर्केस्ट्रा बघायला आलती. दादासा बघा, दादानी ऑडी कशी घेतली दाखव ना. ही बघ ऑडी कशी घेतली दादा.
मुलाचा वाटा म्हणजे
आलता दादा शो बघायला. तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवू का? थांब ना दादा. थोड्या वेळानं ऑर्केस्ट्रा चालू होला, नाचायला नक्की जा रे भाई तुम्ही, कारण की आम्ही बी नाचणार आहोत, सगळंच नाचणार आहोत. या तुम्ही नक्कीच. आज मी ब्लॉग टाकणार आहोत. माझे नवसाला आई गावदेवीमंदिर. डाल वाराला शिकला. ए बोल, काही शब्द बोल ना. ओय. बाई डाल वाराला शिकले, शिकून काही फायदा आले. तर काय आता नाचताना बघा सगळेजण. नाच रे. चला मित्रांनो, इथंच ब्लॉग एंड करतो. आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Aryan Mhatre सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा ना. आईचा सोला बी खूप छान झाला. चला मग आता भेटूया पुढच्या ब्लॉगला. नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Bye bye.